Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघामध्ये निवडणूक चर्चेत आहे ती प्रहारनं दिलेल्या एका शेतकरी विधवा महिलेच्या उमेदवारीनं. या उमेदवारीनंतर या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं निवडणुकीचं वातावरण तापायला लागलं आणि आज आपण याच प्रहारच्या वैशाली येडे यांच्यासोबत राहून पाहणार आहोत कसा आहे त्यांच्या प्रचाराचा पॅटर्न. स्वर्गीय वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईकांचं हे मूळ गाव असलेल्या पुसद या ठिकाणी आज वैशाली येडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आहे. या ठिकाणी आजच्या त्यांच्या प्रचाराची जी सुरुवात आहे ती आज या पुसद गावापासून आहे. या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा प्रहारकडून राबवली जाते, काय पॅटर्न आहेत त्यांच्या प्रचाराचा, हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रहारच्या प्रचाराला जी आहे ती या पुसद शहरापासून सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं जे वाहनं आहेत, संपूर्ण राज्यभरातून जे कार्यकर्त्यांच्या टीम आलेले आहेत, जिल्ह्याभरातील कार्यकर्त्यांच्या टीम आहेत ती या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण गाड्यांचा जो ताफा आहे आमदार बच्चू कडू या ठिकाणी प्रचारात आज प्रत्यक्ष सोबत आहेत आणि या ठिकाणी पुसद शहरामध्ये आज या संपूर्ण प्रचाराचा जो दिवस आहे तो या ठिकाणी या प्रचाराला सकाळच्या सुरुवात झालेली आहे. प्रचाराचा शुभारंभ झाला आहे तो पुसद शहरातल्या दुचाकी रॅलीनं. या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये दुचाकी रॅलीच्या माध्यमातून प्रचार करण्यात येतो. आपण पाहू शकतो की एक जीप जी आहे त्या जीपवर स्वतः उमेदवार जे आहेत वैशाली येडे आणि त्यांच्याबरोबर प्रहारचे जे संस्थापक आहेत आमदार बच्चू कडू हे स्वतः या ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी पुसद शहराला संपूर्ण मार्गक्रमण करणारी ही जी दुचाकी रॅली आहे त्यासाठी या प्रचाराचा सुरुवात करणार आहे. नेमकं आजच्या या प्रचाराच्या संदर्भाचा काय पॅटर्न प्रचाराचा आजचा आहे हे आपण खुद्द बच्चू भाऊ कडून जाणून घेणार आहोत. भाऊ, काय प्रचाराचा आजचा तुमचा पॅटर्न आहे? आज या पुसद शहरापासून सुरुवात सकाळच्या प्रचाराची तुमची झालेली आहे.
खरं तर सन्माननीय सुधाकर नाईक वसंतराव नाईकचा हा जन्मभूमी आहे. आज आम्ही प्रचंड बाईक घेऊन आम्ही आता पुसद शहरात निघतो आहे. लोकांच्या भेटीगाठी या माध्यमातून घेणार आणि इथून आम्ही मग यवतमाळच्या एका मोठ्या रॅलीमध्ये जातोय.
हो, काय एकंदरीत वाटतं की हा जो प्रचार आहे कशा पद्धतीनं सुरुवात तुमची प्रचाराची आज सकाळच्या झाली,
मी रात्री 2 वाजता आलोय आणि नंतर सकाळी काही ठराविक लोकांना आम्ही भेटलो आणि आता रॅलीत सहभागी होतोय.
काय प्रतिसाद?
खेड्यागावात ग्रामीण भागात प्रतिसाद चांगला आहे. पोट भरलेल्या लोकांचा थोडा प्रतिसाद आम्हाला कमी आहे. आम्ही नेहमी कार्यकर्त्याला सांगायचं का जिथं उपाशी लोक आहेत तिथं आम्हाला घेऊन जा, पण काही कार्यकर्त्यांना मधात नियोजनाच्या चुका बऱ्याच केलेल्या आहे, त्याचे फटके आम्हाला बसणार आहे. आम्ही ठरवलं होतं का मोठे मोठे गावं जिथं शेतकरी आहे, मजूर आहे, ज्यांच्या घराची बांधणी अजून झाली नाही, 70 वर्षामध्ये झोपाव कुठं, राहाव कुठं, अभ्यास कुठं कराव, या लोकांचा संपर्क मला या सगळ्या निवडणुकीमध्ये येत आहे. कित्येक गावं आम्ही पाहतोय का 2-2 महिन्यापासून पाण्याविना आहे. 100-100 रुपयाचं पाणी घ्यावं लागतं आणि साधा टँकर सुद्धा राजकीय नेत्यांनी, कलेक्टरनी, प्रशासनाने लावली नाही. म्हणजे निवडणुकीपेक्षा तर चिंता अधिक त्याची जास्त आहे. हे झाल्यानंतर आम्ही लगेच त्यावर हे करू, पण प्रचंड भयावह स्थिती आहे.
प्रचारामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तरुणांचा जो प्रतिसाद आहे तो या संपूर्ण संदर्भात दिसत आहे. आपण जर पाहिलं तर मोबाईल मोठ्या प्रमाणात घेऊन या ठिकाणी फोटो काढण्याची जी क्रेज आहे ती अजूनही या ठिकाणी दिसत आहे की हातात मोबाईल घेऊन लोक कशा पद्धतीने फोटो तो शूट करताय आणि एका दुचाकी रॅलीच्या माध्यमातून या पुष्पावती नगरीमध्ये दुचाकी रॅलीनं या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. जी दुचाकी रॅली आहे त्या दुचाकी रॅलीच्या माध्यमातून लोकांच्या गाठीभेटी घेण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. एक अपंग लोक सुद्धा स्वतःहून या ठिकाणी प्रचारात सहभागी होत आहेत आणि ठिकठिकाणी स्वागत करतात असताना चित्र पाहायला मिळत आहे. उमेदवार स्वतः या ठिकाणी आहेत आणि काय या ठिकाणी आलेले जे अपंग बंधू आहेत त्यांना विचारू, दादा काय एकंदरीत या संपूर्ण संदर्भात वाटतं, वैशालीताई येडेंनाच का उमेदवारी दिली आणि काय एकंदरीत तुम्हाला असं वाटतं या संपूर्ण संदर्भात?
उन्होंने अपंगों के लिए जितना करा है उतना कोई अभी तक कोई इंसान ने अभी तक नहीं करा जितना वैशाली ताई ने किया है। और आगे भी इंशाल्लाह उन्होंने ऐसे ही हमारे संगात में अगर रहे तो इंशाल्लाह अल्लाह के करम से वो आगे और बढ़ेंगे और आगे उनको प्रोत्साहन देंगे हम।
क्या लगता है आपको 20 साल में जो इनका जो प्रहार का जो प्रचार है, प्रहार ने जो उम्मीदवारी दी है एक किसान महिला विधवा को, इस बारे में क्या कहेंगे आप?
बहुत अच्छा योगदान रहा उनका इस बारे में कि हर एक जो भी किसान की लेडीज है उनको भी अच्छा उन्होंने सपोर्ट किया और हमारे हैंडीकैप लोगों के लिए उन्होंने बहुत से बच्चों गड़ू भाव ने बहुत से ऐसी स्कीम काढ़ी जिसमें हमारे को यशस्व मिला हमारे।
किती दिवस झाले तुम्ही या संपूर्ण प्रचार यंत्र फिरत आहेत, काय लोकांचा प्रतिसाद, काय सांगाल एकंदरीत?
आम्हाला 5-6 दिवस झाले आम्ही ह्या प्रचारात फिरत आहोत. त्याच्यामधून असं जिथं जिथं जात आहे चांगला प्रतिसाद येत आहे. तिथच्या लोकांचं म्हणणं म्हणजे कसं शेतकऱ्याच्या ह्याच्यात आहे बा आणि गरीबाच्या ह्याच्यातून आहे, म्हणून त्यांचं म्हणणं असं चांगलं पडत आहे. त्याचं सगळे प्रश्न सोडवा असं म्हणणं पडलं आहे. कुठं कुठं पाण्याची खूप टंचाई आहे. आम्ही गेले 4-5 दिवस झाले फिरत आहोत, तर तिथून 3-4 गावचे लोक तर नुसते पाण्याने हे झालेले आहे, म्हणून त्यांना पाण्याची थोडीशी परेशानी आहे. आणि त्यांचं म्हणणं असं पडलं का आम्ही तुम्हाला तुमच्या पाठीशी आहोत, फक्त तुम्ही आमच्या पाण्याची व्यवस्था करा.
घरी कोणी नाही, तुम्ही घरदार सोडून या ठिकाणी अनेक दिवसापासून आहे, काय वाटते तुम्हाला?
मी घरदार सोडून आहे, पण जेव्हा मी सगळ्यांसोबत जेवढे प्रहारचे कार्यकर्ते आहे ते सगळ्यांसोबत जेव्हा फिरत आहे ना, तेव्हा म्हणजे असं वाटतं का कुटुंबात आहे बा, म्हणजे असं वेगळं वाटत नाही आहे, म्हणून चांगलं वाटत आहे. आणि भाऊ खूप प्रतिसाद करताय.
पतिदेवानं इथून 8 वर्ष अगोदर आत्महत्या केली. आत्महत्या करायचं कारण मित्र फक्त भाव भेटला नाही आणि नापिकी झाली. पुढे एका दाण्याचे 100 दाणे करण्याची ताकद ठेवली. तुमच्या मंडळात जो राईमा.
दुचाकी प्रचारानंतर या ठिकाणी प्रहारचा ताफा आला तो वरुड या गावामध्ये. आपण आहोत सध्या वरुड या गावामध्ये आणि कुठलाही लवाजमा नाही जास्त, कुठलाही मंडपाचा खर्च नाही. एका बसस्थानकाच्या परिसरामध्ये बच्चू कडू या ठिकाणी गावकऱ्यांशी संवाद साधत आहेत. सोबत त्यांच्या उमेदवार वैशाली येडे सुद्धा आहेत आणि या ठिकाणी गाव भेटी ज्या आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात जोर जो आहे तो या ठिकाणी देण्यात येतोय. आणि एकंदरीत जर पाहिलं तर अनेक ठिकाणी उमेदवारांचा गाव सभेच्या संदर्भात मोठं नियोजन असतं, मात्र या ठिकाणी बस स्थानकाच्या खाली आपण पाहू शकतो की या बस थांबा जो आहे त्या बस थांब्याच्या खाली या ठिकाणी गावकऱ्यांशी संवाद या ठिकाणी साधण्यात येत आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत वैशाली येडे. ताई, गाव भेटी करत असता, काय असता, काय अनुभव एकंदरीत तुम्हाला या संपूर्ण संदर्भाने?
आम्ही म्हणजे गाव भेटी जेव्हा देतो तेव्हा लोक लवकर जमा होतात आणि प्रतिसाद पण देत आहे. आणि आम्ही कुठं पण गाव भेटी घेत आहे, म्हणजे असं नाही का घरीच घेतली पाहिजे किंवा कोण्या चांगल्या जागीच घेतली पाहिजे, मग निंबाचं झाड राहो का मग बस स्टॉप राहो, कुठं पण आम्ही गाव भेटी घेत आहे आणि चांगलं आहे. हे सगळं जे वाटत आहे ते चांगलं वाटत आहे.
निश्चित कुठल्याही मंचाची किंवा स्टेजची आवश्यकता आम्हाला नाही, जे दिसेल त्या ठिकाणी आम्ही लोकांच्या आणि गावकऱ्यांच्या भेटी घेत असतो. भाऊ, कशा पद्धतीने गाव भेटी घेत असताना कसं काय प्रचाराचं तंत्र या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय मार्ग अवलंबतात?
नाही, खरं तर आमच्याजवळ पैसा नाही, मोठा ताफा नाही आणि म्हणून जशी वेळ असतं, जशा जिथं लोक उभे असतात तिथं जाऊन प्रचार करण्याचा आम्ही प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लोक वट्यावर बसले असली, मंदिरावर बसली असली तर तिथं जाऊन आपले दोन शब्द समजून सांगायचे. एकतर लोकांमध्ये जाती धर्माचा हा खूप मोठा अजूनही आम्ही पाहतो का त्या लोकांमध्ये त्याच्यात गुंतलेले आहे. मूळ मुद्द्यापासून खूप लोक दूर गेलेले आहे. निवडणूक म्हणजे जातीचं धर्माचं युद्ध असं लोकांच्या डोक्यात आहे. मग तो आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो. प्रचंड प्रतिसाद पण मिळतोय. आम्ही त्यांना सांगतोय का हक्काची लढाई आपण लढली पाहिजे. आणि मग असेच लोक आम्ही करून करून 50 1-2 लाखाच्या सभा घेतल्यापेक्षा रोज आम्ही 15-20 सभा घेतो आहे. 100 200 100 200 असं करून आम्ही आतापर्यंत 40-50 हजार लोकांपर्यंत पोहोचलो असं.
सर्व मंडळींना नमस्कार, मी वैशाली येडे. शेतकरी आणि शेतमजूर, त्याच्यामध्ये एकल महिला आहे आणि अपंग आहे.
या ठिकाणी कॉर्नर बैठक जी आहे ती संपल्यानंतर प्रहार करून उमेदवार जे आहेत वैशाली येडे त्यांच्यासाठी लोकवर्गणी या ठिकाणी करण्यात येत असते. आपण पाहू शकतो की त्यांना जी लोकवर्गणी जी आहे ती मोठ्या प्रमाणात लोकांकडून देण्यात येते आणि या ठिकाणी गावागावातून मोठ्या प्रमाणात लोकवर्गणी जी आहे ती या ठिकाणी त्यांच्या प्रचारासाठी दिली जाते. हे या निवडणुकीच्या संदर्भानं जर पाहिलं तर एक वैशिष्ट्य जे आहे प्रहारचं ते या ठिकाणी पाहावयास मिळत आहे की लोकांच्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून हा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि लोक मोठ्या प्रमाणात त्यांना मदत करतात असं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळतं. भाऊ, लोकवर्गणी काय कशा पद्धतीनं गोळा होते आणि काय एकंदरीत कसा प्रतिसाद या संदर्भात?
खरं तर हा लोकांचा, सामान्य लोकांचा आशीर्वाद आहे. हे आमचे उमरेडचे मस्जिद म्हणून आहे. आज धर्मानं मुस्लिम जरी असले तर पण कर्मानं शेतकरी म्हणून एक डाव त्यांनी दाखवून दिलं. आमचे सरदार जे आहे सतपाल त्रिपाल सिंग नांदेडवरून आले, त्यांनी सुद्धा, हे पंढरपूरवरून आले, त्यांनी सुद्धा मदत दिली आहे. सांगलीवरून आमचे सुनील चव्हाण जे सुनील जे आले, सुतार जे आलेले आहे. मित्र, असा संपूर्ण महाराष्ट्रातून लोक स्वतः गाडीनं येतात, स्वतः गाडीनं आम्ही पाहतोय वर्गणी करून तिथं गावाखेड्यात वर्गणी करतं.
काही लोक स्वतः पैसे देतं आणि अशा सगळ्या इकडे आपण पाहतोय का अतिशय म्हणजे खरी लोकशाही आम्ही पाहतोय इथं निर्माण होताना पाहताय. लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीची निवडणूक कशी असावी त्याचं उत्तम उदाहरण आम्हाला इथं अनुभवतोय. अतिशय ऊर्जा भेटतं. निवडणुकीचा निकाल काही लागू दे, तो आमच्या बाजूने लागणारच आहे, पण आता आम्हाला खऱ्या अर्थानं आम्ही जिंकलेलो आहे. लोकांनी आमचं मन जिंकून घेतलं. खरं तर एवढा आशीर्वाद डोळे भरून यावं यांच्यासाठी किती करता येईल, जेवढं करावं तेवढं कमी आहे. अशा ह्या कार्यकर्त्यांना बच्चू कडू मानाचा मुजरा अर्पण करतं. आम्हाला तुम्हाला नतमस्तक होतो. मित्र हो, हीच लोकशाही आम्हाला तुम्हाला सगळ्यांना जिवंत ठेवायची आहे. पुन्हा सत्ता आणि पैसा हे समीकरण आम्हाला तोडायचं आहे. आपल्या सर्वांना तुमच्या सगळ्या कष्टाला बच्चू कडू पुन्हा सलाम करतोय आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं वाटतंय ताई की एकंदरीत जेव्हा तुम्ही लोकवर्गणीसाठी या ठिकाणी फिरता, काय प्रतिसाद मिळतो, कसं वाटतं?
आम्ही जेव्हा इथं लोकवर्गणी म्हणून हे केलं आहे तेव्हा प्रत्येक गावातून म्हणा का पूर्ण महाराष्ट्रातून जे अपंग आहे यांच्याकडून तरी मदत होऊन राहिली आहे. पूर्ण गावातले लोक मदत करून राहिले आहे आणि आमचा जो खर्च आहे जे लोकांकडून मदत येते याच्यातूनच होत आहे. आता तुम्ही पाहिलंच आहे माझ्या हातामध्ये पैसे आहे, पूर्ण लोकांनी दिलेले आहे आणि ते पूर्ण बाहेर गावून स्वखर्चानं आले आहे आणि त्यांनी स्वतः खर्चाने येऊनही ही वर्गणी दिली आहे. म्हणून खूप त्यांचा प्रतिसाद आहे आणि गरिबांचे खूप हे आहे.
कसं वाटतं जेव्हा एखाद्या तुमच्या या लोकवर्गणी दिल्यानंतर काय एकंदरीत?
काय म्हणजे असं वाटत आहे का रडाव. मेन म्हणजे एवढे आपल्यासाठी झुंजून राहिले लोक आहे, म्हणजे अपंगापासून तर गरिबापासून तर सगळे अख्ख्या देशातले लोक झुंजल्यासारखे आहे. म्हणून असं वाटत आहे की त्यांची खूप असे नतमस्तक व्हावं, पाया पडाव आणि खूपच असं वेगळं वाटत आहे.
निश्चित लोकवर्गणीच्या माध्यमातून लोकशाही बळकट या ठिकाणी होत आहे आणि मोठ्या प्रमाणात जो आहे ते लोक लोकवर्गणीच्या माध्यमातून त्यांना मदत जी आहे ती या ठिकाणी देत असल्याचं चित्र पाहावयास गावोगावी मिळत आहे. तो की कशा पद्धतीनं ठिकठिकाणी गावाच्या मुख्य ठिकाणी बस स्थानकाच्या शेड खाली अशा पद्धतीनं उमेदवारांची प्रचार सभा होते आणि गावातील लोकांच्या भेटीवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जोर दिला जातो. गाव भेटीमुळेच लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे तंत्र आहे ते या प्रचार पॅटर्न मध्ये त्यांनी राबवल्याचं दिसून येत आहे. वैशाली येडेंचा प्रचार या संपूर्ण गावागावामध्ये झाला पाहिजे आणि त्यांना आर्थिक स्वरूपाची मदत सुद्धा झाली पाहिजे. यासाठी प्रहारच्या जे राज्यभरातून आलेले कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी लोकवर्गणी गोळा करतानाचं चित्र दिसत आहे की कशा पद्धतीनं पाहिलं तर एका पेटी जी आहे ती लोखंडी पेटीच्या माध्यमातून yavatmal washim मतदारसंघातील ज्या उमेदवार आहेत वैशालीताई यांना मदत निधी प्रहार जनशक्ती पक्षा उस्मानाबाद या ठिकाणून आलेले हे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही लोकवर्गणी या ठिकाणी गोळा करण्यात येत आहे. त्या ज्या ठिकाणी आमदार बच्चू कडू आणि उमेदवार वैशाली येडे यांच्या प्रचार सभा होतात त्या ठिकाणी अशा पद्धतीनं लोकवर्गणी जमा करण्यात येते आणि या निवडणुकीच्या संदर्भानं या लोकवर्गणीचा फायदा या संपूर्ण संदर्भानं जी मदत आहे निवडणुकीसाठीची ती या ठिकाणी घेण्यात येते.
या भागात आम्ही फिरत असताना आम्हाला हे निदर्शनास आलं की माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 3500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील एका विधवा महिलेला तिकीट दिलं आणि या विधवा महिलासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हे प्रहार सैनिक या ताईचा प्रचार करतात. आणि आम्ही या TV9च्या माध्यमातून या यवतमाळ आणि washim जिल्ह्यातील जनतेला जाहीर आवाहन करतो की आमचं वैशालीताई येडे यांचं चिन्ह शिट्टी आहे, तर येत्या 11 तारखेला ह्या शिट्टी या चिन्हासमोरचं बटन दाबून वैशालीताई येडेंना बहुमतानं विजयी करावं.
एकंदरीत जर पाहिलं तर आपण राज्यभरातून या ठिकाणी आला आहेत आणि प्रचारात जो या ठिकाणी करताय तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी प्रचार करताय, म्हणजे एक जर माहिती जर जी मिळाली आहे की त्या माहितीनुसार की राज्यभरातून राज्याच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत, काय एकंदरीत सांगाल?
आता मी तुळजापूरहून आलो एवढ्या लांबून स्वखर्चानं वैशालीताई येडे यांचा प्रचार करण्यासाठी आणि तुळजापूरातून आम्ही सर्व म्हणजे सर्व कोणी हे करून आलो, पेटीत दान वगैरे आणलं सर्व.
काय वाटते एकंदरीत या भागात
म्हणजे एक प्रचार करण्यासाठी एक ताकद असं निर्माण होते. प्रतिसाद तरी 100% म्हणजे वाटतं आपलाच निवडून येणार उमेदवार.
मी या ठिकाणी आल्यानंतर मला पाठीमागच्या 70 वर्षानंतरच्या सुद्धा ज्या जनतेच्या एक मूलभूत गरजा आहेत त्याच गोष्टीसाठी आज इथला समाज झटताना मला दिसून येत आहे. पाणी, लाईट अशा मूलभूत आणि बारीक बारीक गोष्टीसाठी मग या ठिकाणी खरंच आज विकास पोहोचला नाही असं मला दिसून येत आहे.
अगदी प्रचाराचा हा जो पॅटर्न आहे आमचा प्रहार पॅटर्न, तो अगदी वेगळा आहे. आम्ही पूर्णतः या ग्राउंडवर उतरून ज्या ठिकाणी आमचा भूक लागलेली असते त्याच ठिकाणच्या एखाद्या महिलेला, मातेला आम्ही अक्षरशः 2 भाकरी 1 भाकरी मागून घेतो, भाजी मागून घेतो आणि जेवण करतो. आणि जेवण करत असतानाच त्यांना आम्ही नेमकं मतदान आमच्या पक्षाला का करायचं हे समजावून सांगत आहे आणि बच्चू भाऊचं काम त्यांना समजावून सांगत आहेत.
निश्चित या ठिकाणी ज्या पद्धतीने लोकवर्गणी करण्यात येते त्याच पद्धतीने या ठिकाणी उमेदवार ज्या ज्या गावामध्ये प्रचार करण्यात येतो त्या ठिकाणी स्वतः भाकरी सुद्धा मागून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार करत असल्याचं एक अनोखं चित्र या निमित्तानं पाहावयास मिळत आहे. ग्रामीण भागामध्ये गाव भेटी घेतल्यानंतर, गावांमधील लोकांशी कॉर्नर सभा घेतल्यानंतर बच्चू कडूंचे प्रचारांचा ताफा जो आहे तो वळला आज यवतमाळ शहरामध्ये. यवतमाळ शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत पदयात्रेच्या माध्यमातून आपल्या उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी वैशाली येडे, त्यासोबतच प्रहारचे संपूर्ण जिल्ह्याभरातील कार्यकर्ते, त्यासोबतच अपंग बांधव, जे जे लोक प्रहारचं काम या ठिकाणी करतात ते सर्व या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. मोठ्या प्रमाणात जर पाहिलं तर कार्यकर्त्यांची फौज या प्रहार उमेदवाराच्या मागं दिसून येत आहे. एकंदरीत जर पाहिलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मोठ एका सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी विधवेच्या मागं उभी करून अनोख्या पद्धतीनं निवडणुकीचं उदाहरण बच्चू कडूंनी या माध्यमातून दिलेलं आहे. लोकसभेच्या या निवडणुकामध्ये चर्चिले जात आहे ती वैशाली येडेंची ही उमेदवारी. प्रहारच्या उमेदवार वैशाली येडे यांच्या प्रचारात आपण जर पाहिलं तर अपंग जे आहेत या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी आपल्या उमेदवाराचा प्रचार कशा पद्धतीने करतायत, दारोदारी करतो. दादा, आपण कुठून आले?
मी मुंबईवर, नवी मुंबईवरून आलेलो आहे. बच्चू भाऊ जे आज अपंगांसाठी महाराष्ट्रभर काम करतात, 288 आमदारांपैकी एकमेव आमदार आहेत जे अपंगांसाठी काम करतात.
आदरणीय बच्चू भाऊंनी जसं विधानसभेमध्ये आवाज उठवला तसा लोकसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या अपंग बांधव समस्या सोडवण्यासाठी वैशाली ताईंना आम्हाला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे.
8 दिवसापासून प्रचार करतो वैशाली ताईचा विजय हा निश्चित आहे आणि पुढल्या विजयाच्या दिवशी आम्ही सर्व अपंग बांधवाचे येणार इथं.
निश्चित आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात अपंग बांधव संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत आणि एक वेगळं प्रचाराचा पॅटर्न या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. कॅमेरामॅन आकाश समोसेसह विवेक गावंडे, tv9 Marathi, Yavatmal.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.